नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. दिव्यांग कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन आता थेट तुमच्या व्हॉट्सअपवर. AI संचलित चॅटबॉक्स, सुगम्य, सर्वसमावेशक, पारदर्शक, सहज ते तक्रार निवारण. तुमची तक्रार कधीही कुठूनही थेट टाईप करा किंवा व्हॉट्सअपवर व्हॉईस नोटद्वारे व्हॉट्सअपवर नोंदवा. आमच्या प्रमुख सुविधा: एका क्लिकवर विभागाच्या सर्व योजना, लाभ आणि पात्रता यांची संपूर्ण माहिती. फोटो आणि कागदपत्रे: तुमच्या तक्रारीच्या पुष्टीसाठी आवश्यक फोटो किंवा कागदपत्रे सहज जोडा. लाईव्ह ट्रॅकिंग आणि अपडेट्स: तुमच्या तक्रारींचे सद्यस्थितीत आणि त्यावर झालेली कारवाई सर्व अपडेट्स एकाच ठिकाणी मिळवा. संपूर्ण माहितीसाठी आणि निराकरण एका क्लिकवर. सुरुवात करण्यासाठी हा QR code scan करा. QR code तिथे दिलेला आहे किंवा 7821922775, 7821922775 हा क्रमांक तुमच्या फोनमध्ये सेव्ह करा आणि व्हॉट्सअपवर हाय लिहून पाठवा. धन्यवाद. नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. लोकमत, पेज नंबर 9, नोव्हेंबर 3, 2025. राज्य दिव्यांग आयुक्तांना न्यायालयाचे अधिकार, स्वतःहून कारवाई करता येणार. तुकाराम मुंढे. लोकमत news network, Mumbai. दिव्यांग व्यक्तींचा सन्मान, हक्क, सुरक्षा आणि सक्षमीकरण सुनिश्चित करण्यासाठी शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आयुक्त दिव्यांग कल्याण यांना राज्य आयुक्त म्हणून अधिसूचित करण्यात आले असून त्यांना दिवाणी न्यायालयीन अधिकार बहाल करण्यात आलेले आहेत. राज्य आयुक्तांच्या चौकशी, तपासणी आणि कार्यवाही प्रक्रियेला अधिक सुसूत्र आणि परिणामकारक करण्यासाठी मानक कार्यपद्धती तयार करण्यात आल्याची माहिती दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी दिलेली आहे. मुंढे म्हणाले, राज्य आयुक्त स्वतःहून किंवा प्राप्त झालेल्या तक्रारींवर कार्यवाही करू शकतात. दिव्यांगांच्या हक्कांचे उल्लंघन झाल्यास आवश्यक ती कारवाई करण्याचे अधिकार त्यांना आहे. राज्य आयुक्तांच्या अधिकारांमध्ये साक्षीदारांना समन्स पाठवणे, कागदपत्रे सादर करणे, शपथपत्रावर पुरावे स्वीकारणे तसेच तपासणीसाठी अयोग्य नेमण्याचे अधिकार समाविष्ट आहेत. प्राधिकरणाने कार्यवाही करणे बंधनकारक. 1. राज्य आयुक्तांच्या शिफारशीवर संबंधित प्राधिकरणाने कार्यवाही करणे बंधनकारक आहे. शिफारशीवर केलेली कार्यवाही किंवा कारणासहित नकार अहवाल 90 दिवसांत राज्य आयुक्तांकडे सादर करावा लागेल. एखाद्या प्राधिकरणाने राज्य आयुक्तांची शिफारस नाकारल्यास आणि जर नाकारण्याची कारणमीमांसा योग्य नसल्याचे आढळले तर राज्य आयुक्त शासनाकडे अहवाल सादर करतील. राज्य आयुक्तांनी मागितलेले आवश्यक माहिती व अनुपालन अहवाल सर्व अधिकार प्राधिकरण यांना सादर करणे बंधनकारक असेल. राज्य आयुक्तांच्या निर्देशांचे पालन न केल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल. त्यानंतर निर्देशांचे पालन न केल्यास संबंधित अधिकारी प्राधिकरण यांच्याविरुद्ध प्रशासकीय कार्यवाही करण्यात येईल. 30 दिवसात सुनावणी पूर्ण. राज्य आयुक्तांकडे दिव्यांग व्यक्ती यांचे पालक किंवा कायदेशीर प्रतिनिधी तक्रार दाखल करू शकतात. तक्रार प्राप्त झाल्यानंतर प्रतिवादीस नोटीस देऊन त्यांचे म्हणणे मागवले जाईल. प्रतिवादी 15 दिवसात उत्तर सादर करावे लागेल. त्यानंतर 30 दिवसात सुनावणी पूर्ण केली जाईल. धन्यवाद.